सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात येणारे विकास काम काही प्रमाणात अपूर्ण असल्याने नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित गुत्तेदार व प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात येणारे विकास काम पूर्ण करण्याची मागणी आज दिनांक 1 मे वार बुधवार सकाळी 10 वाजता दाताडा बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. तसेच तात्काळ दखल न घेतल्यास प्रहार स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष बालाजी गायकवाड यांनी दिला आहे.
एकनाथ SK. जलजीवन मिशनचं 23-24पासून काम सुरू झालेलं आहे. ते काम आत्तापर्यंत अपूर्ण आहे. त्या अपूर्ण कामामुळं ते 3 महिने 4 महिन्यापासून जे गुत्तेदार येतात जातात, आत्तापर्यंत सगळं पाईपलाईनचं काम अर्धवट. पाण्याचा जे प्रश्न आहे, आता इथून सर्व लोकांनी समजा एवढा खर्च असूनसुद्धा शासनाचा, तर त्या खर्चाचा गोरगरीब जनतेला काही उपयोग नसताना त्यांना 150 रुपये महिन्यानं हे पाणी घ्यावं लागतं आहे त्या काळ्या पायपानं. आणि खाजगी पाणी 150 रुपये महिना ते भरतात आणि खाजगी पाणी विकत घेऊन वापरतात. तरी त्या थोडी प्रशासन लक्ष द्यावं.
आज त्या ठेकेदारान आमच्या गावात जलजीवन योजना आलेली होती, त्यांनी अधुरं काम केलं त्या टाकीचं. आज या लोकांना पाणी नाही. एसी समाजात इथं नळ दिलेले आहेत ग्रामपंचायतनं, त्यात पाणी नाही. मग याने ताबडतोब त्यानं पाण्याची व्यवस्था काहीतरी करावी त्या ठेकेदारान, नाही तर हे एसी समाजाची माणसं मी टोटल तिथं घेऊन पंचायत समितीमध्ये आंदोलन करणार म्हणजे करणार.
मी बालाजी साहेबराव गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका प्रमुख सेनगाव. आमच्या या दाताडा बुद्रुक म्हणजे माझ्याच गावात या त्या ठेकेदार संबंधित कोण आहे ते त्यांनी कोणतंच म्हणजे पूर्ण काम केले नाही. लोकांना पिण्याला पाणी सुद्धा नाही. त्याने अर्धवट टाकी बांधलेली आहे आणि पाईपलाईन सुद्धा अर्धवट केलेली आहे. आज रोजी मी बौद्धवाड्यात आलो असता हे लोक आम्हाला गेले 15 दिवस झाले आम्हाला तक्रारी करायले. त्यामुळे मी या ठेकेदाराला सुद्धा विनंती करतो, तुम्ही आमच्या गावात असं करू नका. लवकरात लवकर जे तुमचं ते राहिलेलं अधुरं काम आहे ते पूर्ण करा, नाहीतर माझ्या मी प्रहार आंदोलन करणार हे तुम्हाला निश्चित आहे.